लसूण चांगला.
हे बघा मैत्रिणींनो, किती किती पदार्थ आहेत. <laughs> ही हरभऱ्याची भाजी आहे पातळ. नंदिनी, इकडे हे दाखव. मी आज शेतामध्ये जेवायला आलेली आहे. आमचं ना वनभोजन चाललेलं आहे. ही हरभऱ्याची पातळ भाजी, ही कोबीची सुकी भाजी, हे दही, ही खोबऱ्याची चटणी, ही लसणाची मिरची, ही सुकी भेळ, तो कांदा, लसूण, बाजरीची भाकरी, एवढे सगळे पदार्थ आज आहे ना. आणि हे लोणचं, एक लोणचं आहे.
भाकर चुरकू म्हणजे.
मी चुरली.
बघा.
खाते बाय कशी खाते बघा, मी कशी खाते बघा.
बाईने ना हे घेतलंय, हरभऱ्याची भाजी बरोबर भाकरी खाते ती. नंदिन जेवणार नाही. मला हे आपला हरभरा झालेला पण दाखव. हे सगळं झाल्याच्या नंतर हरभरा झालेला आहे बघा. हे लड्डू आहे, शेव आहे, पुरी. हे ते साजऱ्याचे पुरे दाखवते मी, ते दाखवते, पुरे दाखव.
पाचवर आले.
हे आहे ना आमच्याकडे आहे ना याला काय बोल
पहिला मला.
सारणाच्या पुऱ्या.
सारणाच्या पुऱ्या म्हणतात त्याला. ह्याच्यामध्ये आहे ना, हे बघा, ह्याच्यामध्ये रवा आणि गूळ यांचं सारण भरतात हे. आणि इतकं छान लागतात ना ह्या. रवा आणि गुळचं सारण आदल्या रात्री भिजून ठेवायचं.
हे काल त्यांच्याकडून आलं का पाठी?
आणि दुसऱ्या दिवशी भिजवायचं गुळाच्या पाण्यामध्ये, रवा चांगला भाजायचा आणि मग तो गुळाच्या पाण्यामध्ये भिजवायचा. त्याच्यात जरा वेलची टाकायची, सुंठ टाकायची, रात्रभर भिजून द्यायचं. आणि दुसऱ्या दिवशी आपलं गव्हाचं पीठ, त्याच्यात थोडासा मैदा आणि थोडंसं 2 चमचे डाळीचं पीठ टाकलं तर ऑप्शन, नाहीतर आपलं एक अर्धा 2 बाऊल गव्हाचं पीठ घेतलं तर एक बाऊल मैदा टाकायचा. आणि मग असं हे पीठ मळून त्याच्यामध्ये आपण जसं सारण भरायचं आणि पुऱ्या लाटायच्या. मग ह्याला काय बोलतात, सारणाच्या पुऱ्या. खायलाही खूप छान लागतात, मस्त टेस्टी आहे.
हे खायचे आहेत तिकडचे.
बाईने आहे ना दह्यात टाकायला साखर पण आणली आणि हे सगळं घेऊन आली. आणि कांदे तर आपल्या घरातलेच आहे, आत्ताच इथला काढलाय. आणि लसूण पण आहे ना, मी मगाशी काढलेत ना लसूण, साहेबांनी ते लसूण घेतले खायला.
काय तो लाडू तेवढा खाय.
मग ते लग्न होतं ना, लग्नामध्ये पुऱ्या केलेल्या, ते लाडू केलेले, ते दिलेले ना खायला, ते आणले आज आम्ही शेतात खायला. आदिरे जेवत नाही, आदिरे आहे ना दगड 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 उचलते आणि खेळते, ती जेवत नाही. <laughs> आणि आपला मगाशी हरभरा मी दाखवला ना, तो बघा तो तसा झालाय. दाखव नंदिनी हरभरा त्यांना. झालाय बघा, मला वाटतं 8-10 किलो झाला असेल.
असा आपला तो आता हरभरा झालाय. आणि हे वर्षभर मग तो हरभरा आपला घरी बेसन आपल्या घरच्याच डाळीचं असतं, डाळ बनवायची त्या हरभऱ्याची. आणि मग आपल्या वर्षभर डाळ पुरते, बेसन घरचंच असतं. आणि काय असं दुसरं काय पदार्थ बनवायचे असेल तर आपला घरचाच हरभरा, म्हणजे आई जे बनवते शेतात थोडाच हरभरा आपला घरी खाण्यापुरताच बनवते. तर असं हे माझं कुटुंब, माझा परिवार तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. माझं जेवण भोजन, शेतातलं जेवण कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तेव्हा स्नेहल बोलते नाही विसरायला. <laughs>